आपल्यासमोर हा डेलचा लॅपटॉप आहे, I five eight generation. हा कीबोर्ड साईडने याला बघितल्यास हा एकदम स्लिम असा दिसतो आहे. या ठिकाणी प्रोसेसर फ्रंटली सुद्धा एकदम बेस्ट आणि साईडनी H D M I, U S B cable या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर आपण या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी हा टच आहे. आपण टच करून आपण या ठिकाणी बघूया आणि आता मी तुम्हाला याची प्रॉपर्टी वगैरे दाखवतो आहे. तर आपला हा जो computer आहे, याची प्रॉपर्टी ओपन केल्यानंतर आपल्याला दिसेल याची आठ जी बी रॅम आहे आणि दोनशे छप्पन्न G B S S D यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. वरून बघितल्यास खूप छान असा रिफर्बिश हा लॅपटॉप आहे आणि मागच्या साईडने सुद्धा आपण खालून बघितल्यास असा दिसेल. एकदम स्लिम मॉडेल आहे आणि फक्त याची जी प्राईज आहे, ही प्राईज आपल्याला जाणून घेण्यासाठी तुम्हाला आम्हाला कॉल करावा लागेल. कॉल करा.